SHIVTEJU WORLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण नक्की बघा.
झालंय, देवाचे पप्पा पण गेले आणि इथं बघा थोडीशी भांडी राहिलेली आहे, तेवढी घासून घेते. आता निघलेली आहे चहाची वगैरे. आणि देवा अजून पण झोपला इकडं. कुठे गेला? झोपला आहे. आणि मी काय करते, पहिले भांडे घासून घेते, नंतर देवाला उठवते हळूहळू, मग त्याला खाऊ घालून लगेच आंघोळी घेऊन जाते. पाणी वगैरे आज सगळं तापलेलं आहे आणि जास्त काही काम नाही. आज आपण काहीतरी मस्त काहीतरी करू, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
मस्त आवरून झालंय, देवा पण फ्रेश झालाय. फक्त एवढे शिडी पुसायची राहिली, बाकी घर वगैरे झालाय मस्त पुसून. आणि इथं कपड्यांच्या घड्या घालायच्या आहे. <laughs> देवाला वैताग आलाय आता. चल मी घेते पुसून एकदा आणि मग पुढं व्हिडिओ कंटिन्यू करते. इकडे चाललं होतं, माझे देवबाप्पा झाला होता आणि देव तिथं बसला आणि बघा कसं देवबाप्पा देवबाप्पा करतो. आणि आता अजिबात देव इकडचे तिकडं करत नाही देवा, कारण निलेश आता म्हणजे सीमाचे मिस्टर आहे, त्यांनी चांगली सवय लावली त्याला. अजिबात देव इकडे तिकडं करत नाही, दिव्याला सुद्धा हात लावत नाही.
काय तुमचा नातू, काय तुमचं पोरग का मारतोय त्याला? अशी देऊ नको मारू, नको रे. अरे यार लागतोय त्याला. उ, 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 माझे बाला बाला, तू मारला देवा त्याला? बाला बाला ये, बाला आहे तू? हो मी बाला आहे. बबडू ये, बबडी बबडी बबडी. देवा सारखं तिकडे पळतोय दिव्याकडं. एक तर दिवा वर लावायचे, पण ते थोडं थोडं तेलाने गणपतीचं थोडंसं ओलं ओलं सर म्हणजे तेल ॲब्झॉर्ब करते ती मूर्ती, त्यामुळे खाली लावावं लागतोय. पण देवा सारखा तिकडं पळतोय, तर काहीतरी आता दुसरं आडवं लावावं लागणार लवकर. देवाला सारखं सारखं जय बाप्पा जय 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 चालू नुसतं देवाचं. चालू जय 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 जय. देवा इथं लागलाय खूप ताण द्यायला मला. देवा मस्त झोप काढून उठलाय आता. माझं धुणं वगैरे सगळं झालेलं होतं. इकडं वाजले हे किती वाजले काय माहिती, दिसत नाही मला याच्यात. थांबा मोबाईलमध्ये बघते. चष्मा घातल्यानंतर काही दिसेनासंच होतं. 4:45 झाले. देवासारखा देव बाप्पा करायला जातो. बबुआ आम्ही गेलो होतो मोरेताईंकडं ब्लाऊज कट करायला. कस्टमरचं आहे, थोडं फॅन्सी ब्लाऊज आहे, शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. त्याच्यामुळं मला जावं लागतं कधी काही वेगळे कुठाने करायचे असले तर. आणि नॉर्मल ब्लाऊज मग आपले स्लीव्ज वगैरे वाले मग ते करतात, काहीतरी गळा किंवा काहीतरी वेगळा असलं स्लीव्ज वगैरे तर मला जावं लागतं तिथं. <laughs> देवा बघा कसं नातं आहे. जय जय बाप्पा, जय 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 बाप्पा. चहा ठेवला एक साईडला. चष्मा घेते पहिले, नाही ते एखाद्या दडकून पडायला बसले मी. काय चलाय मम्मा.
<laughs> सगळं आलंय आणि एवढं सगळं हळू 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 नाश परत निघलंय. भाताचं पातेलं, झाकण परत निघलंय आपलं सामान. इथं मस्त चहा असं उकळलंय. आज गॅस धुवा लागणार आहे मला. आणि ओटी जात राहतं, देवाचं खाऊ बनवतो तेव्हा. आलंय बघा हे. काय रे ए पोरा, कुठे गेलं काय? सांची कुठे आहे सांची? आता मी चहा पिणार. त्याला डब्बा आणलाय. आणता आणता आम्ही म्हातारं होऊ राहिलो, कारण यांना वेळच नाही आणायला, कारण की गाडीवर घेऊन येता येत नाही. अय्या, लाईट गेली. पण मी खरंच बोलले, खोटं नाही बोलले. हो हो, हाय लाईट इथं. चल चल तिकडच्या घरात मम्मा. नंतर कधी वाटलं तलब झाली चहाची तर पातेलं राहू द्या. आणि ना चल देऊ, चल रे, बाय बाय. हॅलो हॅलो ये हं. थोडं खिडकीन ते उघडून देते, म्हणजे तो गप्प बसल. एक सगळे पडदा बिडदा लॉक केलं, कारण की आमच्या आईला सारखे कीर्तन कार येत राहतात भंगारवाले वाले. ए बबडी, I love you. ह्या पाणी आलंय बाहेर. देव पॅन वाजव, यंगू पॅन वाजव.
सब ठीक तो है ना?
ए पॅन पॅन वाजव.
पता नहीं, शायद अजीब बात है, समझ नहीं आ रहा है मैं क्या
अय, येडी पोरगी, अय, येडी पोरगी. ही हुशार पोरगी आपल्या कोपऱ्यात बसलेली. या गाव पोरग.
उस रात तुमने जो कहा, मेरे दिल के एक हिस्से ने
मग देवाला इथं खाऊ वगैरे घातलंय. आता जायचंय आम्हाला. मेकअप पण केलाय आम्ही. आपल्या निकिताईच्या घरी. चला व्हिडिओ दाखवते तुम्हाला तिने कसं डेकोरेशन केलंय. दागिनं उगच. अहो निकिता म्हणली स्टार्टिंग पासून एंड पर्यंत ब्लॉग मध्ये की का बरं?
मी एका साईडला होते, नाहीतर माझ्यामुळे कोणीच नाही दिसत.
झाल्या सगळ्या व्हिडिओ.
कुठं अडकले? अरे भैया, साऊथ इंडियन बाई आहे का बंगाली? मग काय गो? हो का? What is okay rangoli. काय रे? मग तुला घेते ना पहिले. ताई माई अक्का विचार करा पक्का. अहो निवांत यायचं होतं तुमच्याकडं, म्हणून पहिले बाकीचे उरकून घेतले. आणि मग छान दिसती ती वाली ना. कुठून कुंकू लागला? या या या.
देवा, मी तिला म्हटलं, बाई माझ्याकडे नंबर नाही, तिला पण घेऊन यायचं म्हटलं येताना.
जा देऊ मामाकडं. तिकडं आहे, तिकडं तिकडं. काय हो? जा. इथं नाही मामा, तिकडे आहे, तिकडे. फायनली झालंय हळदी कुंकू वहिनीचं सुद्धा सगळे झाले. चला आता पटकन कपडे बदला, अजून तरी कुठेतरी जायचंय, जाऊ आपण. तयार झाली तर आता आमच्या आहोंची आम्ही वाट बघतोय. आता काय माहिती कधी येणार आमच्या. हो, 9:30 9:45 वाजले. आवरून काय उपयोगच होत नाही. काय करणार देऊ. पापा कुठे राहिले? येते येते बर का. चला मग वाट बघू आपण. कुठं जायचंय ते पण फिक्स नाही अजून. निघलोय आम्ही, जाऊन पोचतो मग व्हिडिओ स्टार्ट करू. कुठे गेली? कुठे गेली? नाही, तू नाही आवडत आता त्याला. तिकीट नाही घेणार. अय्या अय्या, इथंच ना, इथंच म्हणलं वाटतं.
छान केलंय पण आता. ज्योतीने आम्ही ना पहिल्यांदा इथं भेटलो होतो, म्हणजे ज्योतीचं जेव्हा लव्ह मॅरेज झालं तेव्हा आम्ही इथं आलो होतो आणि तेव्हा याचं सगळं चेंज होतं आहे ना, वेगळं होतं. तेव्हा रोडच्या साईडला याचा बोर्ड वगैरे होता शेतकरीचा आणि इकडच्या साईडला बसलो होतो, म्हणजे I think आम्ही ना मध्यभागी बसलो असेल, कारण किचन त्या साईडला होतं यांचं तेव्हा. आता भारी झालंय बघा, किती छान झालंय. आले अजून नंदूभाऊजी ते यायचे, हळूहळू जमा होत आहे सगळे. कसली पार्टी चालू आहे तुम्हाला नंतर कळतच. ज्योती पार्टी देणार आहे याच्या. ज्योतीचा पहिला पगार झालाय. इथं नाव पाहिजे होतं असं त्या साईडला पाहिजे होतं, म्हणजे लवकर सापडलं असतं. आता यांना सापडणार पण नाही. बस काय कसं मग? हा.
आज झोपून आलाय व्यवस्थित म्हणून तो खुश.
हो, आम्ही टायमात आम्ही झोपलेलो आहे ना पुढे. अरे ते पुढे.
कुठे खाली टाक का? मला वाटलं रस्ता लागतो.
छी ए ए. आजचा ब्लॉग इथं स्टॉप करते. चला माझ्या घरी जातोय. आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आम्ही शेतकरी पाशी आलो होतो. इथे स्वामी विवेकानंद पुतळा आहे. आणि स्वारगेटचा रोड आहे हा. अजून काय सांगू, रांका वगैरे ज्वेलर्स पुढे आहे इथून. चला मग व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय करते, बाय. <laughs> थोडासा वाढणार आहे आता, कारण आम्ही चाललो आईस्क्रीम खायला. सगळ्यांचं काय हाय आहे वे, हे तुम्ही बघितलं असेल. हे स्वामी विवेकानंदचा जीचा पुतळा आणि इथं आहे आईस्क्रीम वगैरे. चला मग आईस्क्रीम खायला चाललोय.
ह्या बघा. तुला का?
तो कसं हाणायला लागला.
बापरे, झालं का? आमची लाडाची कुल्फी. अयो, लय थंड आहे. बालवाडीतले पोरं कुल्फ्या खात आहे. मधली सुट्टी झाली. Bye bye.